हे दाखव की एक एक एक. बघा मित्रांनो, इथं कोंबड्याचं पोल्ट्री फार्म आहे. हे कोंबड्याचे मालक आहेत. तुमचं नाव काय?
महेश जाधव.
महेश जाधव हे या पोल्ट्री फार्मचे मालक आहेत आणि त्यांनी आम्हाला कॉल केला की बाबा इथं साप आलेला आहे. साप कोणत्या जातीचा आहे काही अजून आम्हाला काही माहीत नाही. आम्ही बघणार आहोत, शोध घेणार आहोत. आता सध्याला या इथं साप, या एवढ्या एरियामध्ये साप आहे असं त्यांनी आम्हाला बोललेलं आहे. आणि तरी बघू आता यात कोणता निघतोय साप. साप अजून आम्ही बघितलेला नाही, सापाची परिचय नाही. तरी आता आपण त्याचा शोध घेऊ. इकडे या.
मी माझं डेली रुटीन प्रमाणे कोंबड्यांना खाद्य घालायचं, अंडी गोळा करायचं, ते माझ्या डेली रुटीन प्रमाणे काम करायला आलतो.
हम्म.
जसं दरवाजा उघडला, पाय टाकला तर त्या सायकल जवळ असं साप उंदराच्या मागे पळताना दिसला. आम्हाला बघून तो परत रिटर्न फिरला आणि जाऊन तिथं लपला. असं झालं. नंतर तुम्हाला मी दिसले दिसले लगेच फोन केला, तुम्ही धरला.
तरी तुम्हाला म्हणजे साप साईज मोठा आहे तरी.
साप साईजला जवळजवळ एक 4-4.5 इंचाचा एवढा मोठा आहे आणि 5 फुटापर्यंत लांबीला आहे.
तुम्ही रोज तुम्ही खाली घालायला येत आहे?
हो, रोज सकाळी.
हा, ह्याच्या अगोदर कधी दिसला नाही?
त्याच्या अगोदर म्हणजे कधी दिसला नाही, पण फक्त आम्हाला जाणवत होतं की पोल्ट्रीत काहीतरी येतंय.
हा हा
त्या अंडी खाली पडल्यामुळे आम्हाला ओळखत होतं की काहीतरी आहे इथं.
हा, ठीक आहे. हे घर मालक आहे, पोल्ट्री मालक आहेत. तरी यांनी मला कॉल केला. आमच्या सोबत आमचे अक्षय देवताळे sarpmitr आहेत. त्यांच्या मदतीने आम्ही आता साप रेस्क्यू करून घेऊ. स्टॉप.
हो, उंदर बघा, उंदर. खाद्य घालू पण.
आपण साप.
हा, ते हिरव्या ह्याच्यात आहे.
हा बघा मित्रांनो, या आता ह्या ह्याच्यामध्ये साप दिसतोय आम्हाला हालचाल करताना. तिथं हे बघा, या त्या हिरव्या बोरीमध्ये इथं सापाची हालचाल दिसते. तरी आपण त्याला आता रेस्क्यू करून घेऊ. आत गेलाय, पोत्यामध्ये आत गेलाय साप.
लई बांधर केला साहेब.
होय.
ए, बाहेर जायला रे पटकन.
होय.
हे, लय मोठा आहे.
लय म्हणजे काय आहे?
थांब बाबा.
नाही. ते उंदराच्या मागं आलतो.
हे बघा, हा साप
अंडी खायला नाही.
इंडियन रॅट स्नेक याला म्हणतात इंग्लिशमध्ये. धामीन जाताचा साप आहे
पोट दाबल्यावर खाली.
हा. इथं कोंबड्यांचा अंड खाण्यासाठी आणि उंदराच्या मागे लागून आलेला आहे. हे बघा, पूर्ण पोल्ट्री फार्म आहे. हे मालक आहेत, हे आमचे पत्रकार शुभम वास्कर, हे आमचे sarpmitr अक्षय देवताळे. हे बघा, या इथं साप लपलेला आहे.
अरे हाय.
इकडे.
पोतं बाहेर घेऊया काय?
बघा, या पोत्यामध्ये साप आहे बघा.
नाही शेतात. अरे व्हिडिओ कर.
हे बघा मित्रांनो, या पोत्यामध्ये जाऊन बसलेला आहे. हा या पोल्ट्रीमध्ये अंडी खाण्यासाठी हा साप आलेला आहे. तरी आता आपण याला रेस्क्यू करून घेऊ. एक पोतं घे.
पोतं घेऊ.
अक्षय.
खूप मोठा. बेजोड आहे, बेजोड. हे बघा, व्हिडिओ घ्या इथं, जरा झूम करा. बघा हा साप.
कुठला आहे? धामण जातीचा आहे.
धामण आहे हा. एक सेकंद. बघा, आता आपण इथं सेट लावून घेऊया.
बोल. आणि ते असं ह्याच्यासारखं नाही, युरियासारखं असतं ते सोडतं.
हे अक्षय, इकडे ये की.
हं?
ये इकडे.
काय झालं? नाही, ते बघितलं की असं हो इथे.
चालतंय ना?
इथे बघा. बघा मित्रांनो, हा धामण जातीचा साप आहे. खूप बिग साईज आहे. हा रागात आहे साप.
ते कोंबड्या आवाज कमी केल्यावर लगेच साप बघून.
अरे नाही नाही नाही. शांत हो, शांत हो. तुम्हाला साप कसा दिसला इथं?
हा साप बाहेरूनच आला असणार आणि 2 दिवस पोल्ट्रीतच असणार आहे.
हा.
फक्त आम्ही ज्यावेळी दरवाजा उघडून आत गेलो त्यावेळी हा उंदराच्या मागं पाठ लागलेला.
हा. कधी तुम्हाला अगोदर, ह्याच्या अगोदर कधी निदर्शनास आला होता का साप हा?
नाही, ह्याच्या अगोदर एकदा 2 वर्षामागं आलता, तो पिवळा धामीन होता.
हा.
आणि त्याच्यानंतर आता पहिल्यांदाच हा.
हा. जरा.
ते मागं काय पांढरं शिवते.
अक्षय, कसा वाटतोय साईज?
साईज आम्ही धरलेल्यापेक्षा बिग साईज आजपर्यंत येऊ.
खूप मोठा आहे.
हा.
तरी याचा साधारण वय वर्ष किती असेल?
ते 5 ते 6 वर्षाचा साप असेल.
हां, हाईट किती असेल?
हाईट बघा, 7.5 फूट हाईट आहे याची.
हां, चला ठीक आहे, आपण याला पॅक करून घेऊ आणि निसर्गाच्या सानिध्यात त्याला आपण आजाद करू.
ठीक आहे.
चालेल. व्हिडिओ चांगला वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. जय शिवराय.